नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील जुन्नर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जुन्नर विधानसभा मतदारसंघांतर्गत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जुन्नर विधानसभा मतदारसंघास 195 क्रमांक दिलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे पुणे लोकसभा मतदारसंघांतर्गत, 6 विधानसभा मतदारसंघ हे शिरूर लोकसभा मतदारसंघांतर्गत, 6 विधानसभा मतदारसंघ हे बारामती लोकसभा मतदारसंघांतर्गत आणि 3 विधानसभा मतदारसंघ हे मावळ लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. तर जुन्नर विधानसभा मतदारसंघ हा शिरूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा जुन्नर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी उत्तरेकडे या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा जुन्नर विधानसभा मतदारसंघ येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्म ठिकाण शिवनेरी किल्ला हा देखील या मतदारसंघांतर्गत येतो. जुन्नरला हा शिवनेरी किल्ला आहे. आता 2019च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जुन्नर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके हे विजयी झाले होते. त्यांना 74,958 मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे शरद सोनवणे यांना 65,890 मते मिळाली होती. अशा प्रकारे 9,068 मताच्या मताधिक्याने अतुल बेनके हे या जुन्नर विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या जुन्नर विधानसभा मतदारसंघातून शरद सोनवणे हे विजयी झाले होते, परंतु ते मनसेचे उमेदवार होते तेव्हा. 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शरद सोनवणे हे शिवसेनेत होते, परंतु त्यांनी मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी मिळाली आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत ते या मतदारसंघातून मनसेकडून शरद सोनवणे हे विजयी झाले होते. त्यांनी अतुल बेनके यांचा पराभव केला होता. या जुन्नर विधानसभा मतदारसंघावर अतुल बेनके यांचे वडील 2009 आणि 2004 या दोन निवडणुकांमध्ये विजयी झाले होते. त्यांची प्रकृती बरी नसल्या कारणाने त्यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र अतुल बेनके यांना उमेदवारी देण्यात आली, परंतु अतुल बेनके यांचा 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेने तेव्हा मनसेमध्ये असणारे शरद सोनवणे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून येते आणि या निवडणुकीत 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार शरद सोनवणे यांनी शिवसेनेचे उमेदवार आशाताई बुचके यांचा पराभव केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे वल्लभ बेनके यांना अतुल बेनके यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं तर भाजपच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शरद सोनवणे यांनी मनसेमधून पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आणि शिवसेनेकडून शरद सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली. आणि 2014 साली आशाताई बुचके या शिवसेनेच्या उमेदवार होत्या, परंतु 2019ला शिवसेनेकडून शरद सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली, म्हणून आशाताई बुचके यांनी अपक्ष उमेदवार बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. आणि या 2019च्या विधानसभा निवडणुकीत अतुल बेनके यांना आशाताई बुचके यांच्या 50,000च्या मतामुळं शरद सोनवणे आणि आशाताई बुचके यांच्यात शिवसेनेची मतं विभागली गेली आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके यांना झाला आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या जुन्नर विधानसभा मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तसेच लोकसभा निवडणूक 2024 मध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावरती यश आल्यामुळे आता अतुल बेनके हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये आहेत. तर निवडणुकीच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाबरोबर जातात का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांबरोबरच राहतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.